आनंदाची गोष्ट आहे, आज नवीन वर्षाचंच रामभाऊ मुरुमकर यांचा जन्म झालेला, आज त्यांचा वाढदिवस. ते वन विभागात वॉचमन म्हणून काम करत होते, ते आता सेवानिवृत्त आहेत. या माणसानं आयुष्यभर झाडं लावण्याचे काम केलं. साकत या गावामध्ये त्यांनी स्मशानभूमीमध्ये साधारणतः सतराशे ते अठराशे झाडं लावलेली आहेत आणि आजही नित्यनियमाने तो माणूस त्या झाडांना पाणी घालतो, झाडांचं त्या संगोपन करत आहे. किती मोठी गोष्ट आहे. आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांचे चिरंजीव नागराज मुरुमकर यांनी धनगरवस्ती शाळेसाठी दोन हजार रुपयांची मदत केली आहे. शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी असं म्हटलं जातं. जो माणूस समाजासाठी, निसर्गासाठी, पर्यावरणासाठी स्वतःला वाहून घेतोय, अशा भल्या माणसाच्या पोटी जन्म झाला याचा मला अभिमान आहे, असं त्यांचे चिरंजीव गर्वाने सांगतात. आणि खरं आहे, निसर्गाच्या पर्यावरणाच्या कामी येणाऱ्या या देव माणसास वाढदिवसाच्या धनगरवस्ती शाळेच्या वतीने खूप खूप शुभेच्छा. तुम्ही स्वतःसोबत इतरांचं आयुष्य समृद्ध.